आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची धाडसी कारवाई, तब्बल 71,73,864 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील शेलबारी घाटात राज्य उत्पादन शुल्क विभागानं धाडसी कारवाई करत मद्य तस्करांच्या मुसक्या आवळल्या आहेत. आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख आणि अधीक्षक स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा रचून तब्बल 71,73,864 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. नाशिककडून पिंपळनेरच्या दिशेने येणाऱ्या दोन टोयोटा आणि एक किया कंपनीच्या कारला थांबवण्याचा इशारा केला असता आरोपींनी वाहनं सोडून अंधाराचा फायदा घेत पळ काढला. या वाहनाची तपासणी केली असता त्यात दमन बनावटीचे नामांकित ब्रँड्सचे विदेशी मद्य आणि बिअरचा मोठा साठा आढळून आला आहे. निरीक्षक DP Nehul, दुय्यम निरीक्षक SF Thengade आणि त्यांच्या पथकानं केलेल्या या कारवाईमुळे अवैध मद्य वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून फरार आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास वेगानं सुरू आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शिरपूर बीट क्रमांक 1चे दुय्यम निरीक्षक श्री सत्यविजय ठेंगडे यांना बातमी मिळाली होती की सटाण्याकडून पिंपळनेर गावाकडे चांगल्या म्हणजे हाय रेंजच्या गाड्यामध्ये, प्रवासी वाहतूक गाड्यामध्ये परराज्यातील दमन राज्यातील दारूची तस्करी होणार आहे. त्यानुसार त्यांनी रात्री त्या ठिकाणी त्यांच्या स्टाफ अमोल धनगर, हेमंत पाटील आणि इतर पंच सहकारी व आमचे धुळ्याचे सहकारी आमच्या सापळा लावला होता. तर सापळा लावल्यानंतर मध्यरात्रीनंतर दिनांक 10/1च्या सकाळी पहाटेच्या दरम्यान तीन वाहने एकामागे एक वेगात येताना दिसली, ज्याच्यात आम्हाला संशय आला आणि त्याचा आम्ही पाठलाग केला आणि पाठलाग करून पुढे ट्रॅक्टरच्या सहाय्याने त्यांना ब्लॉक करण्याचा प्रयत्न करून थांबवलं. तर त्या पाठलागादरम्यान दोन इनोव्हा वाहने आम्ही रस्त्यावरती पकडले. ते अंधाराचा फायदा घेऊन त्यातले वाहन चालक हे फरार झाले आणि एक वाहन किया कॅरन्स जे ते वाहन चालकाच्या कंट्रोल न झाल्यामुळं दरीत खाली गेली, त्यातलेही वाहन चालक फरार झाला. तिन्ही वाहनांची तपासणी केली असता त्या वाहनामध्ये विविध ब्रँडचे रॉयल स्टॅग, रॉयल स्पेशल, त्याच्यानंतर मॅजिक मोमेंट असे चांगल्या ब्रँडचे दमन राज्यातील विदेशी मद्य मिळून आलेले जवळपास 180 बॉक्सच्या आसपास सर्व मिळून मद्य आहे आणि त्या मद्याची किंमत 14,73,000 आहे आणि तीन वाहनांची किंमत मिळून अशी 57 लाख रुपये, असा टोटल 71,73,864 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि सदरच्या तस्कराविरुद्ध मुंबई दारूबंदी कायद्याचे कलम 65 आणि इतर तरतुदीनुसार गुन्हा नोंद केला असून त्याचा पुढील तपास आमचे शिरपूर बीट 1 चे दुय्यम निरीक्षक सत्यविजय ठेंगडे करत आहेत. या कारवाईमध्ये मी DP निरीक्षक शिरपूर RR Dhanawate यांनी सत्यविजय ठेंगडे यांना मदत केली आहे आणि त्यासोबत स्टाफ अमोल धनगर, हेमंत पाटील, KM Gosavi आणि सुरेश शिरसाळे यांनी या कामात रात्री मदत केली. त्यासोबत स्थानिक काही नागरिक आणि पंचांनी चांगली मदत केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.